सांगलीतील अभयनगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याला आजपासून सुरुवात. सांगलीतील अभयनगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली आहे. या निमित्ताने सांगलीतील उपनगरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. हत्ती, उंट, घोडे, हजारो महिला भाविकांच्या उपस्थितीत संत ज्ञानेश्वर आणि संत तुकोबाराय यांच्या प्रतिमेचे रथातून स्वागत करण्यात आले. या शोभायात्रेमध्ये महिलांनी उघड्यांचा फेरा धरला आणि टाळ आणि मृदुंग वाजवत वारकऱ्यांनी सहभाग घेतला. पुढील 4 दिवस अभयनगर येथे पुढील 4 दिवस हा सोहळा सुरू राहणार आहे. या शोभायात्रेचे ठिकठिकाणी जल्लोषी स्वागत करण्यात आलं. शोभायात्रेत श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशातील बालचमूंसह सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. सर्व महिलांनी भगव्या रंगाच्या साड्या परिधान केल्याने सांगलीच्या उपनगरामध्ये वातावरण भक्तिमय बनलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.